Snow Music Studio.
Satara जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय सातारा येथे आज नवीन पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी गुन्हेगारांवरती करडी नजर ठेवू आणि मला सर्वांना सोबत घेऊन काम करायला आवडते, असे वक्तव्य तेजस्विनी सातपुते यांनी केले आहे.
प्रत्येक हालचालींवरती लक्ष ठेवणे, त्यांना प्रिव्हेंट करणं हे आपलं प्राथम्यानं कर्तव्य आहे. आणि डे टू डे बेसिसवरती आता आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल, अवैध धंद्यांवरती कारवाई असतील, इलिसिट लिकरच्या कारवाया असतील किंवा कुठल्याही पद्धतीच्या गुंडा प्रवृत्ती की ज्या लोकशाहीसाठी घातक आहेत अशावरती आपण कारवाई सुरू करणार आहोत. आणि डे टू डे बेसिसवरती आपण त्याचा रिव्ह्यूसुद्धा घेणार आहोत. तुम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगितलं की अशा गोष्टी की ज्या पूर्वी सुरू होत्या परंतु काही कारणास्तव त्या आत्ता नाहीत, तर त्याचासुद्धा अभ्यास करून ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या सुरू केल्या जातील. अशी माहिती आहे की साताऱ्याची 3 केंद्र आहेत की जिथून आपल्याला क्राईम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. एक स्वतः सातारा सिटी आहे, कराड आहे आणि फलटण आहे. या 3 ठिकाणी ते केंद्रित झालेलं आहे. आपण त्याच्यापासून जसे जसे दूर जातो तसा तसा क्राईम हा कमी होत जातो. म्हणजे काल मी कोयना नगरमध्ये व्हिजिट केलं तर कोयना नगर, ढेबेवाडी किंवा पाटण यांचे क्राईम जे आहेत हे प्रत्येक वर्षाला 50-60 या दरम्यान आहेत. त्यातल्या त्यात पाटणचा थोडा जास्त आहे, पण कोयना नगर, ढेबेवाडी अगदीच कमी आहे. बाकीचेही ठिकाणं मी व्हिजिट करणार आहे, पण ही टेंडन्सी आहे की हे 3 केंद्र आहेत आणि मग तिथून मग क्राईम हा कमी कमी होत जातो. तर या केंद्रांवरती फोकस राहील आणि निपक्षपातीपणे जे पण कोणी बेकायदेशीर कारवाई करत आहे त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. निपक्षपातीपणे काम करण्यासाठी बसवलेलं आहे, त्याच्यामुळे माझा जो व्ह्यू असेल कामाचा तो निपक्षपातीपणे असेल. कॉन्स्टिट्यूशन हा पोलिसांचा धर्मग्रंथ आहे. कॉन्स्टिट्यूशनने जे आपल्याला सांगितलंय, कायद्यानं आपल्याला जे सांगितलंय, कायद्याच्या चौकटीमध्ये जे योग्य आहे ते आपल्यासाठी योग्य आहे. कायद्याच्या चौकटीत जे बसत नाही, जे अयोग्य आहे ते आपल्यासाठी अयोग्य आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये इतर कुठल्याही गोष्टीचा इन्फ्लुएन्स येत नाही. कायद्याच्या चौकटीत जे बसत आहेत ते योग्य आहे, जे बसत नाही ते कुणीही असो त्याच्यासाठी योग्य नाही. त्याचा स्टडी रिव्ह्यू करतो आणि लवकरात लवकर असं जर निदर्शनास आलं की बदली झालेली आहे, त्याचा रिलीवर पण पोहोचलेला आहे आणि तरीही तो इकडे आलेला नाही, त्यांना इमिजिएटली रिलीव्ह करवलं जातं.